नमस्कार, मी प्रगती pragati easy kitchenमध्ये तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आज आपण मार्केट स्टाईल श्रीखंड कसं बनवायचं हे बघणार आहोत. अतिशय सोपी आणि साधी पद्धत आहे. नक्कीच तुम्हाला यामध्ये मी दोन ते तीन टिप्स सांगणार आहे, त्या जर फॉलो केल्यात अतिशय दुकानात मिळते तसं श्रीखंड आपण घरी बनवूयात. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी साधारण दीड लिटर दही घेतलेलं आहे. एक कापडावर आपल्याला हे दही जे आहे ते पूर्ण टाकून घ्यायचं आहे. हे दही टाकल्यानंतर म्हणजेच आपल्याला याचा चक्का बांधून घ्यायचा आहे. तर दही जे आहे त्यामधलं पूर्ण पाणी निघावं म्हणून याचा चक्का बांधून ठेवायचा आहे. आणि चक्का बांधताना काय करायचं, एक काळजी घ्यायची आहे आपल्याला, यामधलं आपल्याला पूर्ण पाणी निथळू द्यायचं आहे. तर बऱ्याचदा काय होतात की दोन ते तीन तास आपण दही यामध्ये यामधलं पाणी निथळू देतो आणि लगेच श्रीखंड करायला घेतो, तर ते श्रीखंड चवदार होत नाही आणि मार्केट स्टाईल जसं मिळते डब्यामध्ये तसं होत नाही. त्याचं मुख्य कारण हेच आहे. तर मग याला आठ ते दहा तास तुम्ही याच्यामधलं पाणी पूर्ण निघू द्यायचं, कारण भरपूर पाणी असतं श्रीखंड दह्यामध्ये, तर ते दह्यातलं पाणी पूर्ण निघालं नाही तर श्रीखंड चवदार होत नाही. तर त्यास त्यासाठी टिप्स आहेत की आठ ते दहा तास तरी तुम्ही दही जे आहे दह्याचा चक्का बांधून ठेवा. तर आता इथे मी एक बाऊल घेतलेला आहे, यामध्ये आपण श्रीखंडचा जो चक्का होता तो आपण टाकून घेतलेला आहे आणि याला क्लॉकवाईज डायरेक्शननी पूर्ण फेटाळून घ्यायचं आहे व्यवस्थित. जोपर्यंत हे सॉफ्ट होत नाही तोपर्यंत हे फेटाळत राहायचं आहे आणि सॉफ्ट झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये साखर ॲड करायची आहे. तर मग ते सॉफ्ट झालेलं आहे श्रीखंड, त्यामध्ये आता आपण दीड वाटी साखर साधारण टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता. दही थोडं आंबट होतं त्यामुळे साखरेचं प्रमाण जे आहे जास्त घेतलेलं आहे, तर तुम्ही ते कमी जास्त केलं तरीही चालेल. तर यामध्ये मी साखर न टाकता साखरेची पिट्टी टाकलेली आहे, म्हणजे लवकर विरघळण्यास मदत होते. साखर टाकली तर बराच वेळ लागतो साखर विरघळायला, म्हणून मी इथे साखरेची पिट्टी टाकलेली आहे. हे झाली दुसरी टिप्स. तर हे आपल्याला चमच्याच्या सहाय्याने हे व्यवस्थित फेटाळून घ्यायचं आहे आणि साखरेची पिट्टी असल्याकारणाने जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर यामध्ये आपण चव वाढवण्यासाठी विलायची पावडर टाकणार आहोत आणि यामध्ये आपण काजू बदामचे काप करून घेतलेले होते सर्वप्रथम, ते आपण यामध्ये टाकणार आहोत. तर बघू शकता इथे काजू बदामचे कापसुद्धा टाकून घेतलेले आहेत आणि झटपट असं श्रीखंड तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. like करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. आणि रोज नवनवीन रेसिपीज असतात, तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि रोज नवनवीन रेसिपीचा आनंद घ्या. Thank you.